चिकन वाला.
ये हमारे से अन्याय हुआ है, चिकन वाला बोला था, ये वेज वाला डाल रहे. नहीं नहीं, मैं इसका कंप्लेंट करूंगा, पुलिस स्टेशन में कंप्लेंट करूंगा मैं.
अरे बोल.
एक कांदा बटाटा असतो, जा गाडीवर बसून. तू पहले ये बता, तू मेरे से प्यार करती कि नहीं करती? हे घे, फेअर लवली लावत जा, आणखीन गोरी दिसशील, नाही तर काली दिसतस.
अँड मी कालीच आहे, मेकअप करून गोल.
नमस्कार मित्रांनो, मी NITTESH JUIKAR. आत्ता अचानक बाहेर मला कॉल आलाय लाभेश पाटील सिंगर आणि ऑर्गनायझरचा आमच्या, की घरी ये अर्जंटली. तर कशाला बोलवलं काय माहिती नाही, बघूया आता समजेल. तर आम्ही चाललोय, ताईकडे गाडी लावली माझी आणि आता मी इथून निघतोय. लाभेशची वाट बघतोय, तो येतोय न्यायला मला इथून. दोघं जण इथून जाणार आहोत. लाभेश म्युझिशियन, सॉरी आपला कीबोर्डिस्ट, तो येणार आहे मला न्यायला. त्यानंतर तिकडून साहिल येणार आहे ड्रमर. तर बघूया काय मजा येणार आहे तिकडे, काय सरप्राईझिंग, काय बनवलंय की काय आणलंय नवीन, काहीतरी भेटणार आहे बघायला बाबा. बघूया, उत्सुकता आहे, तो आल्यावर समजेल, आता गेल्यावर समजेल तिथे. तर जातोय आम्ही दोघं जण, निघतो इथून, त्याची वाट बघतोय कधीपासून आलोय. ते तो निघाला असेल घरातून, येईल एवढ्यात, बघतो मी. या दोन डोले आले, ते दोन डोले म्हणजे आमचे भाऊजी आले वाटतं, लाभ्या आलाय वाटतं, आला येत आलं. आणि यो आलेला आहे. आता या गाडीवर बसून आम्ही पुढचा प्रवास करणार. चला जातोय, जाऊ दे बेडे घरला, थेट डायरेक्ट थेट बेडे घरला जाणार इथून. हो. चलो, आज काहीतरी नवीन रस्त्यातून चाललोय. आई थोडी चालीबिलीतून घेऊन चाललाय यो मला, यो काही समजा नाही मला कोणतं घेऊन चाललंय. मग रेकॉर्डच करतो हे बघ. तो वास कडक आला रे,
वास कडक साबणाचा वास आहे.
पोलीस गाड्या आमच्या प्रोटेक्शनासाठी आलेल्या. जा रे जा, तू पुढे जा. त्या गेल्या पुढं, आम्हाला सोडलं इथं आणि आम्ही भाऊंकडे पोचलेलो आहोत. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, उघडते का भिक्षान दे बाय. आणि हे बघा, हे आलेले आहे, पहिले दरवाजा उघडायला आम्हाला. हे बघ आईच्या गावात काहीतरी काहीतरी नाही.
गाडी बाहेर याच्यावर ठेव. हा, हे बघ, याच्यावर ठेव.
अरे भाऊ नको, आरती बिरती नको करू भाऊ आमची. अरे राहू दे,
येईल तिथं.
कशाला कशाला.
बाहेर नाही, अशी यायला गाडीच्या बाजूला लाव, अशी आतमध्ये.
आणि आम्ही आलेलो आहोत आरतीसाठी. ताट बनवत होता पण नको बोललो, कॅन्सल केला त्याने.
आणि आम्ही पोचलेलो आहोत लाभेशांच्या घरी आणि आम्ही इथं आता बसणार आणि बघूया काय नवीन काय सरप्राईज आहे, यांनी कशासाठी आम्हाला बोलवलंय समजा.
साहिल येईल ना, साहिलची परत गाडी तुला.
त्याला सांगू नको लावालावी करायची कशी काय, त्याला जमतं लावालावी करायला, लावालावी करायला त्याला सांगू नको.
<laughs>
<laughs> गाडी बरोबर लावतो तो.
अरे गप्पस रे, भीमसेन कापूर लावायला ना पाहिजे होता.
आम्हाला जय भीम कापूर लावा.
<laughs>
तू पहिले ये बता, तू मेरे से प्यार करती की नहीं करती? यो भाई, यो पण सेम. तू मेरे से प्यार करती की नहीं करती? पहले तू ये बता कि तू मेरे से प्यार करती की नहीं करती?
गेला गेला.
ते तू टाकू नकोस हं, चालेल.
100% टाकणार भाई, 100% टाकणार भाई.
बघा लाल खाली.
आणि त्याच्यात काय बोलत होते जय भीम.
पहिले तू ये बता मेरे से प्यार करती की नहीं करती?
ए येड्या थांब इथं नको त्या चाललंय फोन सांगितलं तर खरा बिरा वाटत.
ना मला नाही माहिती. यो बघा, यो बिझी आहे. लांब गेलास तरी भेटलो. हा, मी तुझ्याशीच प्रेम करते.
ते आहेत रे त्याचं कसं आहे आता ते
काय
आज मी आलेलो आहे लाभेशकडे ना, तर एक उत्तम अशी गोष्ट झाली इथं की इथं तुम्हाला आहे ना एक आयकॉनिक पिक्चर लागलेला आहे.
नाही मग नम्या करत मला राजूने फोन केलेला तर मी त्याला बोलतो आज कसा आहे बोलू नम्याला बोललो आधीच मला सांगितलं ना, मग त्याला आधीच बोललेले बोललो परत फसवणार बोललो ठीक आहे.
तुम्हाला हा पिक्चर सगळ्यांना आवडतो आणि सेटमॅक्सवर लागले असं कुठला पिक्चर असेल ओळखा भाऊ, कुठला असेल?
त्याला आयता शेअर सांगितलं होय.
एकच पिक्चर, त्याचं नाव आहे सूर्यवंशम, हिरा ठाकूर आणि खीर. हे सगळं तुम्हाला याच्यात बघायला भेटेल.
शेअर सर्व म्हणून मी नाही बोललो. तुझा तिकडे पाहिजे मी हाय इकडे.
सगळी स्टोरीने स्टोरी पाहत असेल तुमची.
तू नम्याला जर बोलला नसला तर तुझा अलीकडे.
तो बघा जसं
हो. मग आधी 1.5 दिवसाला पण त्याच्याकडे
<laughs>
याच्या झोपेच्याच याच्यात आहे.
नाही नाही, आता मी होईन बघ फ्रेश.
या काय हे घे, फेअर लवली लावत जा, आणखीन गोरी दिसशील, नाही तर काली दिसतस.
मी कालीच आहे, मेकअप करून गोली होते मी.
ही लावण्यवती रूपम पाटील, ही जी ओळख एक वेगळी आहे, ही तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता.
<laughs> हा हा, मेकअप मध्ये.
हे आहेत लाभेश पाटील, ह्यांना पण इंस्टाग्रामवर फॉलो करा.
हे कीबोर्ड वाजवतात
कीबोर्डिस्ट आहेत. आणि हे ड्रम वादक साहिल पाटील
आणि अपकमिंग ढोलकी, अपकमिंग ढोलकी वाजवत.
आणि ढोलकी ढोल बडवायला काय भेटेल ते बडवतात.
सब बजाते वो.
<laughs>
जिथे पेमेंट भेटेल मी तिथे काही होऊ शकतो.
जिथे कमी तिथं आम्ही.
ए
पास्ता बोलो.
आणि आम्हाला बनवलाय आज स्पेशल पास्ता, ज्याच्यासाठी पास्ता पास्ता देखो आख मेरी लडी हे
पास्ता पास्ता
मग त्यांनी चीज टाकताना बोलवलं ना.
येत आहे.
फुल भारी वाटतंय. पास्ता खायला मजा येणार आहे.
हा बघ
ए आता करतोय ना.
ये तोंडाला पाणी आलेलं आहे, एकदम मजा येणार आहे खायला.
व्हिडिओग्राफर, हा बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, तूच बघ.
गरम आहे तो, नरम आहे तो.
कायच ना झाला.
नाही होत त्याला. थंड होत लगेच टाकायला लागतं.
चल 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 चल, आवाज आला बघ. चल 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 चल.
बोला आग बीग लागल
तूप टाकलाय, तूप.
नाही रे.
बटर डाला उसमें.
चीज चीज.
चले ओ, रुपम वाटायला घे पटकन चल.
सुकवायला पाहिजे होतस ना, सुकवायला पाहिजे होतस.
ये हो.
ये हमारे नहीं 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 नहीं, हमारे साथ कुछ तो गलत अन्याय हुआ है.
नो, ऐसा ही गिला गिला.
हो, मग ठेवतो या.
ये बोले थे चिकन वाला, ये कुछ तो ये
काय
हे हा चिकन
वेज वाला ही है.
चिकन हाणाला झोपला चिकन वाला.
ये हमारे साथ अन्याय हुआ है, चिकन वाला बोला था, ये वेज वाला डाल रहे.
मला सांगायचा,
अरे
नहीं नहीं, मैं इसका कंप्लेंट करूंगा, पुलिस स्टेशन में कंप्लेंट
ये आता फॅन लाव.
मला फोन करायचा.
करूंगा मैं.
पोलीस स्टेशन.
काय
चिकन नसता आणला की नाही?
अरे भाई साहब, यांचं दुकान असतंय, तुला काय माहिती?
मला काय माहिती,
अरे तुमचं चिकनचं दुकान आहे.
अरे तुला काय माहिती मग?
मग
आई इथं आपलं आई शपथ
आई हिटर. आज हम कहेंगे
पा आई
हे पहिलं जरा
अ?
काय उडू उडू
गेला ना.
हे बघा,
दिवेश कोण होतो?
लिव्हर बोलत असेल, नको रे, नको एवढं.
हे दाणे प्रॉपर चावून खा, हे तर उद्या सकाळी आपल्याला समजून जा.
हे डालने वाला आहे.
समजने वाले को इशारा काफी है.
मक्याचं झाड येईल.
मक्याचे दाणे तुमच्या पोटात झाड उगवतील. <laughs>
ए दिवेश,
पोटातच बोलला.
ठेवलेलं
आणि पार्टी झालेली आहे, पास्ता बनवलेला, चीज पास्ता.
दोनच होतं ते मला पाठवलं लोकेशन. एक जण मला पाठवलं, दोनच पाठवलं होतं.
आणि पास्ता खाऊन जाम मजा आली. आणि आता आम्ही चाललोय, सगळे लोक आहे ना. अरे कुठे आहेत ते? कोण दिसत नाही. हा हे बघा, सगळ्यांना जेवण झालेलं आहे, खालाय. आणि एक छोटा व्हिडिओ बघा आम्ही बघतोय आणि थोडीशी हसतोय आम्ही, बाकी काय नाही.
ये
आम्ही सगळेजण खुश आहोत सगळेजण. आणि तिकडे ती रुपम झोपली, आता आम्ही पण झोपायला इथून घरी चाललोय, परत गाडी काढणार आहे.
हे नीतू, तुझ्या पाठी कोण आहे?
असं ते दिसते काय रे कोण?
तिकडे ते बाबा आहेत का? ते बाबा दिसतात तुम्हाला?
आहे थोड्या कॅमेरामध्ये दिसलो
हा बघ.
हे बाजूवर आणि ते नेतील तुम्हाला मधी माणूस सगळे.
हा बघ काय तो हसतोय बघ परत. नाही जमत.
लाजला तर गेला घरात.
ना. आपल्या घरच्या रस्त्याला चाललो आम्ही बाईकवर बसून, एक कांदा बनाला असतो जा गाडीवर बसून. आणि गाडीवर बसून आम्ही चाललेलो आहोत. यो हो यो हो यो हो यो हो,
ते करीना सारखा आवाज.
सब काच भेटा नाही आम्ही बसून. तर भारी ना रात्रीचा का
परवा काय घ्यायचा बॅलन्सिंगला?
काय घालता गणपतीचं सॉन्ग घेऊ कुठलं तरी आता. आता तो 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 माहित आहे ना योगेशला कुठला वस्तू, तो बोला त्याचा आई मध्ये कोणाला
आताच सांग नाही मग. हा.
नाही, गणपतीचा एक घेऊ, नंतर तो घेऊ.
गणपतीचा कुठला बसवायची? तारा तारा रा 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 तारा रा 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 रा.
आता माझ्या डोक्यात आलेला. दा डा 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 डा
टा टा ते टाक
चक चक सो आई टिटवी दिसली आम्हाला.
टिटवी टिटवी ए टिटवी.
हा चक चक सोन्याचा.
दिन टाक टाक दिन टाक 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 दिन टाक टाक हा हा बसू. पण हा गाणी लाईव्हला घ्यायचा असेल तर मग काय करशील?
नाही नाही नाही, ते नाही घ्यायचं.
नक्की काय
घेऊ दे ना, घेतला तर काय.
घेतील आणि नंतर आपली वाट लागेल.
कशाला लागेल वाट? कोण आहे इथं? कोण नाही.
कुठं कोण आणि काय, पण डीपीला आग लागत होती असं दिसत होतं मला.
हे बघ कसली लाईट वाटते आई सगळी जाम.
जाम भारी, मला जाम आवडली रे शपथ, ही लाईट जाम आवडली मला.
सगळाच दिसतोय.
लाभ्या तर सोडून गेला मला, तर मला सोडायला कोण नाही ना. आता एकटाच येऊ सदाशिव. चला घरी. आपले हनुमान घेऊन मी चाललेलो आहे घरी. टाडाडाडाडाडाडा. म्हणजे गणपती बाप्पा येणार, सगळ्याची तयारी झालंय. रात्री कुर्ला हे बघा कसं दिसतंय सगळे JSW company. विस्तार बघा विस्तार. आणि आमचा दत्त मंदिर. आता घरी जायचा. चला आता घरी आलो. गाडी लावलेली आहे आपण पार्किंगला. सगळं बंद करू द्या, बंद. चला कुत्री भुकतात रात्रीचे. गाडी लावली हनुमान घरी. चला घरात.
घरात आलोय आता, झोपायचा बघूया. काही सुटली तर मार खावायला लागेल. आलोय तशी घरी, आता झोपूया. Bye, good night.